नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मकर संक्रांत जवळ आली आहे. संक्रांतीसाठी तिळाचे लाडू बनवताय तर मग असे बनवा. लाडू असे बनवले तर ते छान गोल होतात, अजिबात चिकट किंवा चिवट होत नाहीत, कडक आणि कुरकुरीत लाडू होतात. महिना दोन महिने ठेवले तरी सुद्धा चिकट होणार नाहीत. हे असेच भरपूर दिवस टिकतात. आज मी एक किलो तयार तिळाच्या लाडूचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजेच हे तयार होणारे लाडू बरोबर एक किलोपर्यंत होतात. आणि एवढ्या प्रमाणात जर मीडियम साईजचे लाडू बनवले तर हे बरोबर शंभर लाडू तयार होतात. तुम्हाला संक्रांतीसाठी, विक्रीसाठी किंवा संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी प्रमाणामध्ये लाडू बनवायचे असतील तर असं प्रमाण वापरून तुम्ही लाडू बनवू शकता. लाडू अजिबात बिघडणार नाहीत. चला तर आजच्या या संक्रांती स्पेशल तिळाच्या लाडूची रेसिपी पाहूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेत आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. जितके आपण तीळ घेतो तितकंच सेम प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा. तुम्ही वजनी प्रमाणामध्ये घेणार असाल तरी सुद्धा सेम प्रमाण घ्यायचं आणि घरातल्याच एखाद्या वाटीच्या प्रमाणामध्ये घेणार असाल तरी सुद्धा तीळ आणि गुळाचं प्रमाण सेमच घ्यायचं. म्हणजे बघा, जसे हे तीळ अर्धा किलो आहेत, हे मी वाटीने मोजले तर हे बरोबर चार वाटी तीळ झालेत. त्यासाठी सेम वाटीने चार वाटी गूळ घ्यायचा. म्हणजे वाटीचं प्रमाण सुद्धा सेम घ्यायचं आणि वजनी प्रमाण सुद्धा सेम घ्यायचं. आणि गूळ वाटीने मोजण्याआधी तो अशा प्रकारे बारीक कापून किंवा किसून घ्यायचा, त्यानंतर तो वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घ्यायचा. त्यानंतर लागणार आहेत शेंगदाणे. कच्चे शेंगदाणे मंद गॅसवर भाजून घ्यायचे, भाजून त्याची साल काढून घ्यायची. मी शेंगदाणे अगोदरच भाजून सोलून घेतलेत. शेंगदाण्याचे अशा प्रकारे अर्धे तुकडे करून घ्यायचे किंवा तुम्ही शेंगदाण्याचा मिक्सरमध्ये नाहीतर खलबत्त्यामध्ये जाडसर कूट पण करून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे अर्धे तुकडे करून घ्या. हे वजनाने शंभर ग्रॅम आहेत, वाटीच्या प्रमाणात पाऊण वाटी आहेत. त्यानंतर लागणार आहेत चण्याच्या डाळ्या. या मी अर्धी वाटी घेतल्यात, वजनाने पन्नास ग्रॅम आहेत. शेंगदाणे डाळ्या यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त पण घेऊ शकता. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी सुकं खोबरं पण घेतलंय. विकत्रे डेसिकेटेड कोकोनट मिळतं तेच घेतलं आहे. हे नसेल तर घरीच सुकं खोबरं किसून पण घालू शकता. त्यानंतर एक चमचा वेलची जायफळची पूड घेतली आहे, चिमूटभर मीठ पण घ्यायचं आणि एक चमचा तूप लागणार आहे. तुम्ही या डाळ्या, शेंगदाणे, खोबरं न घालता पण लाडू बनवू शकता, पण डाळ्या, शेंगदाणे, खोबरं घातल्याने लाडूची चवही वाढते आणि पौष्टिकता पण वाढते, त्यामुळे असतील तर जरूर घाला.
आता सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. बघा, हे मी पांढरे पॉलिशचे तीळ घेतलेत. पॉलिशचे तीळ नसतील तर साधे बिना पॉलिशचे तीळ पण घेऊ शकतात. त्याचे लाडू अजूनच चवदार लागतात. तीळ मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे. तीळ भाजण्यासाठी जाड बुडाचं भांडं वापरा, नाहीतर तीळ पटकन करपतात. तीळ करपू द्यायचे नाही, बारीक गॅसवरच भाजायचे. चमच्याने सतत हलवत तीळ भाजून घ्यायचे, म्हणजे सगळे तीळ एकसारखे भाजले जातील. खूप लाल किंवा रंग बदलेपर्यंत पण भाजायचे नाही. हे कडकडीत गरम झाले आणि भाजताना पातेल्यामध्ये फुटायला लागले की समजायचं तीळ भाजून झालेत. तसं तीळ भाजायला खूप वेळही लागत नाही, दोन ते तीन मिनिटातच तीळ भाजून होतात. तीळ भाजून झाले की गॅस बंद करायचा. आता यामध्येच मी बाकीचे जिन्नस पण मिक्स करून घेते. शेंगदाणे, डाळ्या, खोबरं अगोदरच मिक्स करून घेतलं की ते तिळामध्ये एकसारखे मिक्स करता येतात. सोबतच मी वेलची पूड आणि मीठ पण लगेचच घालून घेते. वेलची आणि मीठ सुद्धा तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेता येतं. बघा, असं तिळाचं मिश्रण तयार करून ठेवलं की गुळाचा पाक तयार झाल्यानंतर हे तिळाचं मिश्रण त्यामध्ये फटाफट मिक्स करता येतं. त्यामुळे सगळे जिन्नस तिळामध्ये अगोदरच मिक्स करून ठेवायचे. आता आपण गुळाचा पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी सुद्धा एखादं जाड तळाचंच भांडं घ्या. यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप घातलं की पाक बनवण्यासाठी त्यामध्ये पाणी घालावं लागत नाही आणि गूळ सुद्धा भांड्याला चिटकत नाही. सुरुवातीला बारीक गॅसवरच गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा. बघा, पाणी न घालता सुद्धा गूळ बारीक गॅसवर छान मेल्ट झालाय. गूळ असा मेल्ट झाला की गॅसची फ्लेम हवं तर तुम्ही थोडीशी वाढवू शकता. बघा, गुळाच्या पाकाला अशी उकळी येईपर्यंत गूळ शिजवून घ्यायचा. गुळाचा असा तेलासारखा ट्रान्सपरंट पातळ पाक तयार होईपर्यंत गूळ शिजवायचा. हा मी चिक्कीचा गूळ वापरला आहे. या गुळाचे लाडू कडक आणि कुरकुरीत होतात आणि साधा गूळ वापरून लाडू केले तर ते मऊ आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला जसे लाडू बनवायचे आहेत त्याप्रमाणे गूळ वापरा. कृती आणि साहित्याचं प्रमाण हेच ठेवायचं. आता बघा, गुळाचा पाक तयार झाला आहे. यामध्ये तिळाचं मिश्रण घालायचं. गॅसची फ्लेम बारीक करून तीळ गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बारीक गॅसवर हे मिश्रण अजून एक मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे सगळं मिश्रण एकजीव होईल.
बघा, आपलं लाडूचं मिश्रण तयार आहे. याचे लगेचच मिश्रण गरम असतानाच लाडू वाळून घ्यायचे. अगदीच गॅसवरून उतरल्या उतरल्या लगेच पण लाडू बनवू नका, नाहीतर हाताला चटका लागेल. याची थोडीशी गरम वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर लगेच याचे लाडू बनवायला घ्यायचे. तिळाचं मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून हाताला तूप लावून घ्यायचं. बरेच जण हाताला पाणी लावतात. पाणी लावल्याने लाडू नंतर चिकट होतात, त्यामुळे शक्यतो पाणी लावू नका. असे दोन चमचे घ्यायचे, त्यांना पण तूप लावून घ्यायचं. दोन चमच्याच्या मदतीने लाडूसाठी किती मिश्रण हवं आहे तसं काढून घ्यायचं, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. हलक्या हाताने हे मिश्रण असं हातावर गोल फिरवून घ्यायचं. गरम असताना झटपट लाडू बनवले तर लाडूला आकार छान देता येतो. लाडू सुद्धा पटकन गोल होतो. बघा, हाताला तूप लावलं आहे त्यामुळे लाडूचं मिश्रण हाताला चिटकत नाही. असेच फटाफट सगळे लाडू बनवून घ्यायचे. लाडू वाळताना जर बाकीचं मिश्रण थंड झालं तर ते पुन्हा गॅसवर गरम करून त्याचे लाडू वळायचे. लाडूचं मिश्रण गरम असेल तर लाडू छान गोल गोल होतात, म्हणजे त्यांना आकार चांगला देता येतो आणि लाडू वाळायला सोपे जातात. अशा प्रकारे मी सगळे मस्त गोल गोल कुरकुरीत संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवून घेतलेत. बघा किती छान दिसतायत. सगळे लाडू बनवून झालेत. हे लाडू तुम्ही कितीही दिवस ठेवले तरी यांचा आकार बिघडणार नाही किंवा हे चिकट पण होणार नाहीत, छान सुटसुटीतच राहतील. सगळ्या मिश्रणाचे हे बरोबर सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव लाडू तयार झालेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे बघा, हे एक किलोपर्यंत लाडू तयार झालेत. असे संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू तुम्ही पण नक्की बनवा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.